श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गदर्श अमावस्या, आज आहे रविवार आणि संध्याकाळी आपल्याला कापूरचा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातल्या ज्या काही इडापिडा, वाईट शक्ती, करणे बाधा, दोष, संकटे, दुःख असतात ना, तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यशाची प्राप्ती होत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातले सर्व दोष नष्ट करण्यासाठी कापूरचा एक उपाय करायचा आहे. कापूर आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या नष्ट करण्याचं काम कापूर करत असतो. तर त्यामुळेच हा जर कापूर तुम्ही आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये जाळला तर नक्कीच आपल्या घरातले सर्व दोष दूर होतात. कारण मग अमावस्या जवळ आली की आपल्याला हे जे दोष आहेत तर ते प्रखरतेने जाणवत असतात. तर कशा पद्धतीने, तर घरामध्ये भांडणं होतात. अमावस्या जवळ आली की घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये आजारपण वाढतं, कटकटी वाढतात, अनेक असे दोष आपल्याला जाणवायला सुरुवात होत असते आणि या दोषांकडे आपण लक्ष देत नाही. पण तुम्ही एकदा व्यवस्थित लक्ष देऊन बघा की ज्यावेळेस अमावस्या जवळ येईल तर त्यावेळेस घरात भांडणं, कटकट, वादविवाद, आजारपण हे वाढेल, संकट वाढेल आणि अमावस्या संपली की हे सर्व ज्या काही अडचणी आपल्या मागं आलेल्या आहेत तर त्या आपोआपच संपेल, आपोआपच भांडणे घरातले कमी होतील, आपोआपच आजारपणसुद्धा कमी होईल. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर त्यासाठीच हे जे दोष आपल्याला लागलेले आहे, नवरा बायकोतील भांडण म्हणा, करणे बाधा, वाईट शक्ती, दारिद्र्य, इडापिडा, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा आजचा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला एक छोटीशी मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही घरामध्ये कापूर जाळत असाल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा जो कापूर असतो तो घेतला तरीही चालेल. तर आता एक 2 ते 3 वड्या तुम्ही घ्यायच्या आहेत. त्याच्याबरोबर तुम्हाला एक 3 लवंग घ्यायच्यात. लवंग ह्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या नसाव्यात. त्याच्याबरोबर एक वेलची घ्यायची आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. हे सर्व एकत्र तुम्हाला त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून ही वाटी जी आहे तर ती फिरवायची आहे. संपूर्ण घरातून फिरवायची. त्यानंतर घरामध्ये जे व्यक्ती राहतात तर त्यांच्यावरून सुद्धा ही वाटी तुम्हाला ओवाळायची आहे. 5 वेळेस ओवाळू शकता, 7 वेळेस ओवाळू शकता, तुमच्या स्वतःवरून सुद्धा तुम्ही ही जी वाटी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. हे सर्व झाल्यानंतर ही जी वाटी आहे तर ती आपला जो मुख्य दरवाजा असतो ना तर तिथे न्यायची आहे. तिथे नेल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत जळून द्यायचा. कापूर शांत झाल्यानंतर त्यातलं जे काही साहित्य आहे तर ते तुम्हाला एखाद्या उरलेलं साहित्य झाडाखाली टाकून द्यायचं आहे आणि माझ्या घरातली सर्व इडापिडा जे काही दोष आहे तर ते संपलेले आहे अशा पद्धतीची आपल्याला भावना ठेवायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. भगवान श्री हरी विष्णूंची कृपा होईल. आणि बघा, अमावस्या आणि पौर्णिमा जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यांच्यासाठी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. नक्कीच त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपात मिळत असतं. तर नक्की हा उपाय जो आहे तो करून बघा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.